आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लँकीज द्यायला लागल्या चलो बाय टेक केअर तो स्पर्श जाणीवपूर्वक आपण ठेवला पाहिजे आणि तुमच्या लेकरांसोबतचा तो संवाद तुम्ही कायम ठेवला तुम्हाला वडिलांना जर बघायचं असेल ना ऑफिसला जाताना वगैरे सुटाबुटात किंवा कामाला जाताना त्यांच्या युनिफॉर्ममध्ये किंवा लग्नाकार्यात नटलेला बाप नाही बघायचं वडील जेव्हा संध्याकाळी ऑफिसवरून कामावरून येतात आणि आपला शर्ट काढून खुंटीला अडकवतात तेव्हा वडिलांचं फाटलेलं बनियन बघा रात्री जेव्हा ते झोपतात तेव्हा त्यांच्या ताचेला पडलेल्या भेगा बघा जेव्हा तुम्हाला बापाच्या भेगा दिसतील ते ना तेव्हा तुमचे पाय कधीच घसरणार नाहीत लक्षात घ्या तुम्ही उठायच्या अगोदर तुमची आई दोन तास उठलेली असते तुमच्या टिफिनसाठी आणि तुम्ही झोपल्यानंतर सगळ्या घरातलं काम आवरून नंतर येते आणि मग ती तिच्या अंथरुणाकडे जाते हे आईबाब जर तुम्हाला कळले ना तर मग आपली पाय घसरत नाहीत आपण चुकत नाहीत तुम्हाला तुमच्या आईवडिलांची कायम किंमत असली पाहिजे बाळांना या जगात आहे ना सगळं परत मिळेल पण आईबाप मात्र परत मिळत नाही काळ होता की घरात आजी आजोबा असायच आणि ते गोष्ट सांगायच रामाची कृष्णाची ज्ञानोबरायांची तुकोबरायांची कळत न कळत संस्कार होत गेले संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आजी दिवा लावायला जायची त्या तुळशीपाशी पोरगं पण आजीच्या पदराला धरून जायचं आजीना हात जोडायचे शुभम करू ती म्हणायचं पूर्गही तिच्या पाठीमागं म्हणायचं आता गोष्टी सांगितल्या जात नाहीत आणि आता कुणी जर म्हटलं बाबा बाबा गोष्ट सांगा बाबाच त्याला गोष्ट सांगतात एक होता राजा त्याच्या दोन राण्या एक आवडती एक नावडती आता आज्यानं असं सांगितल्यावर पोरगं तेच करतोय कॉलेजला एक राजा दोन राण्या एक आवडती एक नावडती गोष्टींचा विषय निघाला म्हणून सांगतो माझ्या मित्रानं त्याच्या आजीची एक गोष्ट मला सांगितली होती इथं जी जुनी लोकं आहेत ना त्यांना ती कनेक्ट होईल तो सांगत होता की नोकरीच्या निमित्तानं माझे वडील बाहेर राहायला आले आम्ही नोकरी वडिलांच्या नोकरीच्या निमित्तानं तिथेच शाळेला होतो पण वडिलांनी ठरवलेलं होतं की काही सण समारंभ आपण आपल्या गावीच साजरे करायचे पोरांची आणि गावातल्या जुन्या माणसांची ओळख पाळख राहिली पाहिजे आम्ही ठरवलं होतं की दर दिवाळीला गावाकडे जायचं आणि दिवाळी साजरी करायची आम्ही दिवाळीची वाट बघायचो कधी गावाकडे जायला मिळते आणि आम्ही जेवढी आतुरतेनं वाट बघायचो ना, ना। तितक्याच आतुरतेनं माझी आजी पण माझी वाट बघायची आम्ही आलो की आजी अशी उमऱ्यातच असायची पटकन जवळ घ्यायची बोटं मोडायची तिचे ओठ गालावर लावायची मजा वाटायची आमच्या आजीचं नाव म्हटलं सीताबाई तसं तिचं माहेर मोठं होतं पण इकडं आली आणि या सगळ्या माणसांच्या गर्दीत आजी म्हातारी होऊन गेली नऊवारी लुगडं घालायची चुळीला गाठ मारलेली असायची कपाळावरती भलं मोठं कुंकू असायचं आणि कमरेला पिशवी खोवलेली असायची वर्षभरात रुपया दोन रुपये करत करत शंभर दोनशे रुपये तिच्या गाठीला जुडलेले असायचे आणि दिवाळीला आम्ही आलो की आमच्या सगळ्या नातवांमध्ये रुपया दोन रुपये ती वाटून टाकायची माझ्या दृष्टीनं म्हटला तुकतुकी चेहऱ्याची वर्षभरातली सगळी दौलत नातवांमध्ये वाटून टाकणारी आजी म्हणजे जगातली सगळ्यात श्रीमंत बाई होती आम्हा नातवांना आजीच्या नुसता नजरेचा धाक असायचा आणि तितकीच प्रेमळ पण आजीला मात्र आजोबांचा धाक होता आजोबा फारशा आजीसोबत बोलायचेच नाहीत एकदा तर तांब्याला हात लागला आणि पाणी असं ताटात कलंडलं चार चौघात आजीचा अपमान केला आजोबांनी मग मात्र मी आजोबांना एकदा म्हटलं आजोबा आजीला असं चार चौघात बोलत जाऊ नका झालं रे बाबा आता चुकलं मग मी आजोबांना म्हटलं असं मला चुकलं म्हणायचं नाही आजीला सॉरी म्हणा आजोबांना सॉरी म्हणजे काय हेच माहीत नव्हतं कदाचित म्हणूनच ते माझ्या सांगण्यावरून आजीला सॉरी म्हटले आणि नंतर मी आजीला सांगितलं सॉरी म्हणजे चुकलं माफ करा असा अर्थ होतो तेव्हा आजी म्हणली बाबा असलं कशाला काय सांगतो म्हाताऱ्याला हे <laughs> जर त्यांना कळलं ना की मी म्हातारीची माफी मागितली परत दुसरं काहीतरी नवीन प्रकरण सुरू होईल मजा होती व हो सगळ्या गोष्टींमध्ये आणि काय सांगायचं आम्ही सगळी नातवंड जेव्हा तिथे जमायचो ना अंगणामध्ये मोठा तळवट टाकायचा आणि आजीसोबत त्या तळवटावरती झोपायचं आता गावाकडं उषा होत्या किती चारसा उषा असायच्या आणि बहुतांशी मग ज्याच्या मनगटात रग आहे ना त्याला ती उशी मिळायची मी सगळ्यात लहान माझ्या वाट्याला उशी कधी आली नाही म्हणून मी कोपऱ्यात जाऊन रडत बसायचो आजी यायची उचलायची जवळ घेऊन बसायची माझं नशीब इतकं थोर म्हटलं बाकीच्या पोरांना कापसाच्या उशा मिळाल्या मला मात्र झोपायला आजीचा हात मिळत राहिला आजीच्या हातावरती डोकं ठेवून मी झोपायचो मग आजीला म्हणायचो आजी, आजी सगळी पोरं झोपली मला गोष्ट सांग की माझ्या आजीनं मला किती किती गोष्टी सांगितल्या सगळ्या गोष्टी जशाच्या तशा माझ्या डोळ्यासमोर आहेत आजीनं सांगितलेल्या गोष्टी कोणत्या सीतेची कौशल्याची शापानं दगड झालेल्या अहिल्याची ज्ञानोबरायांची रुक्मिणी चोखोवा महाराजांची सोयराबाई सगळ्या बायांची दुःखं आजीनं मला लहानपणी सांगून टाकलेली सीतेची गोष्ट सांगताना तर आजी इतकी हळवी होऊन जायची आजी म्हणायची सीता तशी जनकाची लेख मोठ्या घरात जन्माला आली घर पण तिला मोठं मिळालं अयोध्येची राणी होणार होती पण तिला आदल्या दिवशी कळालं रामाला राज्य नाही रामाला वनवास आणि भरताला गादी पण एक शब्द उलटा बोलली नाही नवऱ्याच्या पाठीमागं वनवासाला निघून गेली तिला अयोध्येच्या राजवाड्याचासुद्धा मोह झाला नाही पण कुठं माशी शिंकली माहीत नाही जिला अयोध्येच्या राजवाड्याचा मोह झाला नाही तिला वनवासात असताना सोन्याच्या हरणाचा मोह झाला आणि तिथंच प्रकरण फसलं एकदा त्या सोन्याच्या हरणाच्या मोहात पडली प्रभू रामचंद्र त्या हरिण पकडायला निघून गेले आणि रावणानं मात्र सीतामाईला पळून नेलं आजी म्हणायची राजवाड्याचा मोह झाला नाही पण हरणाचा मोह झाला बाई आम्हा बायकांचं जगणंच मेलं असं कशाचा कशा, कशा हाट्ट धरायचा नाही आणि कशाचा हाट्ट धरलाच आणि काही चुकलं झालं आला वनवास वाट्याला आजी बोलता बोलता मी कधी झोपून जायचो माझं मलाच कळायचं नाही कितीतरी गोष्टी आजीनं सांगितलेल्या मला आठवतात पुढे पुण्यात मी शिकायला आलो मोठा झालो कॉलेजला पुण्यात आलो एक खुली करून मी आणि माझा मित्र राहायचो परीक्षा जवळ आलेल्या होत्या तब्येत जरा नरम गरम होती वडिलांना फोन केला आणि म्हटलं माझी तब्येत बरी नाही परीक्षा आल्यात काही दिवस आईला पाठवतं का दरम्यान त्याच वेळेला आई पाय घसरून पडली आणि तिचा हात आता महिनाभरासाठी तरी गळ्यात राहणार होता मग आता पर्याय काय मग वडिलांना म्हटलं आजीला तरी पाठवा वडिलांनी आजीला पुण्यात आणून ठेवलं आजी पुण्याहून ये पुन्या, नगर नगरवरून पुण्याला येताना काय घेऊन आली एक पिशवी त्याच्यात दोन लुगडी एक छोटासा आरसा केस विसरायची फनी एक मेनाची डबी एक कुकाचा करंडा आणि एक हरीफठाचं पुस्तक एवढ्या एवढ्या खुलीत आजी येऊन राहिली पण आजीनं त्या खुलीचं घर करून टाकलं आम्ही अभ्यासाला बसलं का आजी शेजारच्या मंदिरात जायची आणि हरिपाट वाचत बसायची माझ्या परीक्षा झाल्या तब्येतही आता बरी होती गोळ्या औषधं तर सुरूच होती पण आजीच्या नुसत्या येणानं सुद्धा माझी तब्येत बरी होऊन गेली आता दोन दिवसानं वडील आजीला घ्यायला येणार होते वडिलांनी सांगितलं दोन दिवसानं आजीला घ्यायला येतोय रे मी पैसे साठून साठून आजीला साडी घ्यायचं ठरवलं आजीनं लहानपणी एवढ्या गोष्टी सांगितल्या मी साठवलेल्या पैशातून आजीला साडी आणली आणि म्हणलं आजे नेसकी गं आजी म्हणली नाही बाबा गावाकडं जाईन आधी थोरल्या जावला नेसायला देईल आणि तिनं एकदा घडी मोडली का मग मी घ मी नेसल इथं जुन्या कुणी बायका असतील तर त्यांना विचारा नवऱ्यानं जर वर्षाकाठी साडी आणली तर पहिल्यांदा स्वतः नाही घालायची आधी जावं म्हणायचं बाई तुम्ही घडी मोडा मग मी घालते आता तरुण पुरींना घडी मोड हा शब्द तर माहित आहे का आणि आपण कुणाला घडी मोडायला देतो हो? लगेच फोटो लगेच स्टेटस आणि दिवसभर बघायचा कुणी कुणी बघितलंय कुणी कुणी बघितलंय कुणी कोणी बघितलंय नवी कुरी साडी आणून आजीला दिली पण आजीला त्या साडीचा सुद्धा मोह झाला नाही दोन दिवसानं वडील येणार होते आजीला घेऊन जाणार होते पण त्याच दिवशी संध्याकाळी फोन खनखनला आजोबांनी सांगितलं दोन दिवसानं येणार होतो पण बाळा आजीला घे आणि लगेच नगरला यायला निघ आजोबा गेले सांगावं तरी कसं आजीला आजीला म्हटलं आजे आजोबांची तब्येत बरी नाही लगेच निघावं लागतंय गडबडीत आम्ही शिवाजीनगरला आलो एष्टीत बसलो आजीची पिशवी मात्र तशीच खोलीवरती विसरून राहिली काहीतरी गडबड आहे याची कुनकुन -कुन आजीला लागली असावी सारखी पदर डोळ्याला लावून खिडकीतनं बाहेर बघत होती गावाकडं पोहोचलो सगळं तिच्यासमोर होतं सीतेला तरी सोन्याच्या हारणाचा मोह झाला आमच्या आजीला साध्या लुगड्याचा मोह नाही पण तरीसुद्धा तिच्या वाट्याला कायम वनवास आला तिच्याच कुणीतरी मैत्रिणींनी तिच्या पायातले जोडवे काढले आणि तिच्या हिरव्यागार बांगड्यांवरती टिचकी मारली आजी एकटी पडली दिवसामागून दिवस उलगडत गेले सहा महिने घड गेले या घटनेला इरवी भरभरून बोलणारी आजी आता घरात बोलत नाही एकटी एकटीच असते सहा महिन्यानं ठरवलं पुन्हा आजीला भेटायला जायचं मित्राला घेतलं आणि आजीला भेटायला आलो दोन दिवस आजीसोबत खूप बोलायचा प्रयत्न केला पण आजी काही खुलली नाही जाताना आजीला म्हटलं आजे तुझी पिशवी खुलीवर राहिली होती तेवढी घेऊन आलो आणि ती पिशवी आजीकडे दिली आजीनं सामान खाली ओतलं दोन लुगडी एक मी आणलेली नवी कुरी साडी जी तिनं कधी वापरली नाही एक केस विसरायची फनी एक कुंकाचा करंडा आणि मेनाची डबी कुंकाचा करंडा फनी बघितली आणि दोन दिवसापासून शांत असणारी आजी गळ्यात पडली आणि तिनं हंबरडा फोडला आता काय करू रे याचं ही फनी हा आरसा हे कुंकू आता काय करू मी याचं ज्या आजीच्या हातावरती डोकं ठेवून मी लहानाचा मोठा झालो ती आजी आहे आता आज माझ्या खांद्यावरती डोकं ठेवून रडत होती माझ्या खांद्यावरती आजीचं डोकं होतं पण मला त्यात सीता दिसली लक्ष्मणाची पत्नी उर्मिला दिसली ज्ञानोबांची आई रुक्मिणी दिसत होती आहिल्या दिसत होती जगातल्या सगळ्या बायांचं दुःख आजीच्या डोळ्यातून ओरगळत होतं आजीला टाटा बाय बाय केला आणि निघून गेलो वर्ष सरत गेली आम्ही सगळेजण आमच्या आमच्या संसारामध्ये रमत गेलो आणि एक दिवशी मला असं वाटलं की आपणही आपल्या लेकरांना काहीतरी गोष्टी सांगायला हव्यात आजीच्या गोष्टी ऐकून ऐकून आएकुन आम्ही लहानाचे मोठे झालो आपल्याही पोरांना थोडासा गाव कळायला हवा आपल्याही पोरांना थोडासा निसर्ग कळायला हवा आपल्याही लेकरांना नातीगुती कळायला हवीत आपल्याही लोकांना आपल्याही लेकरांना थोडासा अभाव प्रभाव कळायला हवा आणि म्हणून ठरवलं या वर्षीच्या दिवाळीला पोरांना घेऊन गावाकडे जायचं यावर्षी दिवाळीला गावाकडे गेलो माझ्यासोबत माझी मुलगी मुलगा होता आता वाड्याच्या भिंती खचल्या होत्या पोरं आपापल्या दिशेला पांगली होती वाड्याच्या भिंतीवरती आजी आजोबांचे फोटो तेवढे होते पोरांना गाव दाखवलं पार दाखवला मंदिर दाखवलं नदी दाखवली संध्याकाळी तळवट टाकून आम्ही अंगणात झोपलो माझ्या लेकीचं डोकं माझ्या हातावरती होतं आणि माझी लेख आकाशाकडं बघत होती आता तळवट मोठा होता उषा अनेक होत्या पण त्या उषांवरती डोकं ठेवायला आता डोकी उरली नव्हती माझ्या पोरीनं मला विचारलं बाबा एक गोष्ट सांगशील आणि तेव्हा मी माझ्या लेकीला गोष्ट सांगितली माझ्या आजीची माझ्या सीताबाईची ह्या गोष्टी पोरांना सांगायला हव्यात आमची आजी अशी होती आमचे बाबा असे होते आमचे काका असे होते तुम्ही बघा आपल्याकडं म्हण होती आई मरो आणि मावशीवरू मावशीचं प्रेम होतं की नाही मावशी हट्ट पुरवत होती साहेब पोरं वडिलांना काही मागायला घाबरायची मग बापाला म्हणायचं ते बापाला म्हणायला घाबरायची मग चुलत्याला म्हणायचं दादा जरा मला ते आणताल का नाना मला हे घेऊन हो याल का मग चुलत्यांना हट्ट पूर्ण करायची आता ही शेवटची पिढी ज्यांच्याकडं मावशीन काका शिल्लक आहे आता एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे बरं काळाची गरज आहे पण एक मुलगा एक मुलगी आता मावशी आहे का आता काका का आहे का ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा ही नाती परत नाहीत आई वडील बहीण भाऊ जपा या नात्यांना <coughs> माझे वडील एक चॉकलेट आणायचे माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे गणेशंतुअरद अर्ध करून खा ताई चॉकलेटचे दोन भाग करायचे एक मोठा आणि एक ताई चॉकलेटचा छोटा भाग स्वतःला ठेवायची आणि मोठा भाग मला द्यायच चॉकलेट छोटं होतं पण एवढा संस्कार करून गेलं मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात आणि जगात हे फक्त बहीण करू शकत्या म्हणून तिचा सन्मान करा आणि आपण आपल्या बहिणीचा जितका सन्मान करतो ना तितकाच सन्मान इतरांच्या बहिणीचा करा म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत माझी तरुण पोरांना विनंती आहे तुम्ही अशा गल्ली चौकात कुठेतरी उभे आणि शाळेतल्या कॉलेजमधल्या दोन पुरी तिथून चाललेल्या आहेत तुमच्याकडे बघितल्याबरोबर त्या पुरींना सुरक्षित वाटलं पाहिजे आणि तुमच्याकडं बघून जर वर्गातल्या पुरीला सुरक्षित वाटत नसेल तर तुम्हाला जय भवानी आणि जय शिवाजी म्हणायचा अधिकार नाही हे तुम्ही लक्षात घ्या <laughs> मित्र मैत्रिणी कॉलेज हे परत नाही आहे एन्जॉय करा पण हे एन्जॉय करत असताना त्यातली सात्विकता तर आपण हरवत नाही आहोत ना याची काळजी घ्या कॉलेज म्हणजे काय दिवस असतात भन्नाट एरवी हिरवं दिसणारं पण अचानक गुलाबी दिसायला लागतं आणि आपल्या डोक्यात काय होतो कॉलेज म्हणजे ते अजय देवगन दोन टू व्हीलरवर दोन पाय ठेवून कॉलेजमध्ये एंट्री कॉलेजला गेल्यावर कळतं कॉलेज असलं काय नसतं प्रॅक्टिकल ट्युटोरियल किती किती कम्पलिशन्स आणि करिअरच्या नवीन संधी घेऊन कॉलेज येतं म्हणून सताड डुगळे डोळे उघडे ठेवून तुम्ही तुमच्या महाविद्यालयानं आयुष्याकडं बघा आयुष्य मस्त एन्जॉय करा पण त्यातली सात्विकता जपा ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की आपण चुकतो आहे त्या त्यावेळेस तुम्ही तुमच्या आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आणा इथं काही सातवी आठवीतली मुलं मला दिसत आहेत काही कॉलेजची मुलं दिसतात काही पोस्ट ग्रॅज्युएशनची मुलं मला दिसतात सातवी आठवीतल्या पोरांना मला सांगायचं घरी आल्यानंतर आई पहिला प्रश्न काय विचारते तुम्हाला टिफिन संपला का किती प्रेम आहे तिचं तिला बाकी काही नाही माझं पूर्ग जेवलं का व्यवस्थित पहिला प्रश्न तिचा असतो आणि सकाळी सगळ्यात आधी उठते आई आणि तुमच्यासाठी टिफिन तयार करते आम्ही जेव्हा साहेब पुण्यात आलो शिकायला आमची आई नगरवरनं जेवणाचा डबा पुण्यात पाठवत होती साडेनऊ वाजता शिवाजीनगरच्या स्टँडला डबा यायचा सहाच्या गाडीनं तर दिला असेल चार वाजता उठली असेल पीठ मळला असेल भाकर थापली असेल तिच्या हाताचा स्पर्श पिठाला झाला असेल दोन वर्षात मी चतकोरसुद्धा भाकर कधी फेकून दिली नाही कारण माझी आई पहाटे उठून माझ्यासाठी टिफिन तयार करून पाठवते आणि हे हो डबे फडक्यात यायचे आणि फडक्यात चिठ्ठी असायची पोरांनो डबे खा फडके जपून ठेवा फडके जपून ठेवायचे शनिवारच्या गाडीने फडके नगरला पुन्हा सोमवारी त्या फडक्यात डबे आता पोरांचे टिफिन चेक करा मॅगी नूडल्स कुरकुरे पेस्ट्रीज बिस्किट्स विकत आणलेले प्रोडक्ट पोरांच्या डब्यात असतात आणि अजून जर परिस्थिती सुधारली ना बायका शंभरची नोट टाकून देतील डब्यात तिकडंच जाण काय खायचं ते खा इथपर्यंत येऊ देऊ नका पोराला जवळ घेणं त्याच्याशी बोलणं अरे त्या लेकराच्या गालावर ओट टेकवले तरी त्या त्या स्पर्शात काय मजा आहे ना आईच्या आईनं असं जवळ घेणं त्याच्या गालावर ओट आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लँकीज द्यायला लागल्या चलो बाय टेक केअर तो स्पर्श जाणीवपूर्वक आपण ठेवला पाहिजे आणि तुमच्या लेकरांसोबतचा तो संवाद तुम्ही कायम ठेवला पाहिजे मला जाताना इतकंच सांगायचं आहे इथल्या सगळ्या मुलामुलींना मला सांगायचं हे तुमचे आई वडील आहेत आई ना आईनं पोराला आहे ना बापाची गोष्ट सांगा प्रत्येक वडिलांनी लेकरांना जवळ घेऊन त्यांच्या आईची गोष्ट सांगा तुमच्या लेकराला कळू हो बार्शी इकडं काय तुमचं सांगोला सोलापूर सांगली कोल्हापूर इकडून तुमचे वडील इथं आले इथं कुठंतरी एखाद्या कंपनीत कामाला लागले सुरुवातीला आम्ही एका खोलीत राहत होतो तीळ तीळ एक एक रुपया बाजूला काढून तुमच्या बापानं हा वन बी एच के फ्लॅट घेतला आहे गावाकडनं दहा लोकं आली बाहेर जेवायला घेऊन जायची ऐपत नव्हती तुझ्या आईनं दहा लोकांच्या भाकरी थापल्यात हे तुमच्या लेकरांना कळू द्यात की तुमच्या बाळांनो तुमच्या आईनं तुमच्या बापानं तुमच्यासाठी काय केलंय ते आणि तुम्ही एकमेकांचा सन्मान ठेवा तुमच्या पोरांच्या समोर तुम्ही जर एकमेकांच्या विषयी काही जर पोरांच्या समोर बोलत राहिलात तर मुलांनाही किंमत राहत नाही आणि म्हणून तुमच्या बापानं किती कष्टानं हे उभं केलं आहे याची किंमत तुमच्या लेकरांना कळली पाहिजे प्रत्येक बापानं लेकराला आईची गोष्ट सांगा प्रत्येक आईनं आपल्या लेकरांना त्यांच्या बापाची गोष्ट सांगा आणि बापाची गोष्ट सांगता यावी आईला असं कर्तृत्व आपलं ठेवा येणाऱ्या पिढ्यांना सांगता यावं असं आपल्याला काहीतरी जगता आलं पाहिजे आणि इथं बसलेली जी जी लेकरं आहेत जी जी मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना मला सांगायचंय तुम्हाला वडिलांना जर बघायचं असेल ना ऑफिसला जाताना वगैरे सुटाबुटात किंवा कामाला जाताना त्यांच्या युनिफॉर्ममध्ये किंवा लग्नाकार्यात नटलेला बाप नाही बघायचं वडील जेव्हा संध्याकाळी ऑफिसवरून कामावरून येतात आणि आपला शर्ट काढून खुंटीला अडकवतात तेव्हा वडिलांचं फाटलेलं बनियन बघा रात्री जेव्हा ते झोपतात तेव्हा त्यांच्या ते ते ताचेला पडलेल्या भेगा बघा जेव्हा तुम्हाला बापाच्या भेगा दिसतील ना तेव्हा तुमचे पाय कधीच घसरणार नाहीत लक्षात घ्या <प्राणीवारी> तुम्ही उठायच्या अगोदर तुमची आई दोन तास उठलेली असते तुमच्या टिफिनसाठी आणि तुम्ही झोपल्यानंतर सगळ्या घरातलं काम आवरून नंतर येते आणि मग ती ती जाणथोणाकडे जाते हे आईबाब जर तुम्हाला कळले ना तर तीव मग आपली पाय घसरत नाहीत आपण चुकत नाहीत तुम्हाला तुमच्या आईवडिलांची कायम किंमत असली पाहिजे बाळांनो या जगात आहे ना सगळं परत मिळेल पण पर आईबाप मात्र परत मिळत नाहीत आपलं बालपण कधी संपतं माहिती आहे कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं कोणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर विनंतर तुम्ही म्हातारे झालात तरी बालपण संपत नाही बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे आई वडील आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा आई वडिलांचा आदर करा त्यांचा सन्मान ठेवा आणि ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी शेवटचे दोन मिनिट घेतो पोरींनो तुमच्यावर तर तुमच्या वडिलांचं विशेष प्रेम आहे माझा दावा आहे बर का वडिलांचं जेवढं प्रेम मुलावर असतं ना त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम बापाचं त्यांच्या मुलीवर असतं मला काय तुमच्यात वाद नाही लावायचे नाही जाताना तुम्ही भांडत बसा पप्पा खरं सांगा ते काय म्हणत होते ते बघायचे तुम्ही गंमत बघा आपण जर वडिलांना पाचशे रुपये मागितले वडील पन्नास रुपये देणार त्यातही दे दे हो दे। दे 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 दे? ते इथे म्हणणार उद्या देतो परवा देतो पगार होऊ दे आणि पुरीनं काय मागू द्या बरं काही करण पण ते पुरीला पटकन दे त्यांना माहीत असतं एवढं खर्च करत नाही तिथंच ते कंपासमध्ये ठेवीन थी वहीत ठेवीन मोबाईलच्या मागं ठेवाल वडिलांचं विशेष प्रेम आपल्या मुलीवर असतं कारण त्यांना माहीत असतं चार दिवस चिमणीसारखी थुईथुई नाचल आणि एक दिवशी भुरकून उडून जाईल जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे वडिलांनी ठरवून घेतलेलं असतं ज्या दिवशी मुलगी लेते ना त्या दिवशी वडिलांच्या मनात दोन विचार चमकून जातात एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न एक एक रुपया वडील बाजूला काढून ठेवत असतात स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगला शूज घेऊन देतील वडील फाटलेलं बनियन घालतील पण पुरीला मात्र चांगला ड्रेस घेऊन देतील बाप सायकलवर कामाल द्यायला या मॅडिसीत पुरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देईल बसचा पास काढून देईल हॉस्टेलची फी भरल दहा मिनिट जर पोरगी कॉलेजवरून उशीर आली ना बाप दहा वेळा आईला विचारतो ए कुठपर्यंत आली बघ जरा फोन कर पुरीनो बाप थेट तुम्हाला फोन पण लावत आहे त्या आईच्या मागं आहे कुठपर्यंत आली बघ आणि तुम्ही उशीर आलात ना तर त्या आईला बी म्हणतात तू लाडून ठेवली आहे वडील थोडंसं अंतर ठेवून वागतात तुमच्याशी पण तुमच्यावर प्रेम असतं त्यांचं पुरीच्या लग्नात बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो दिवसभर बापाची मान उंच असते कन्यादान झालं ना मग वडील मान खाली घालतात जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात तळ हाताच्या फोडासारखी जपली सांभाळून घ्या दिवसभर बापाच्या डोळ्यात थेंब येत नाही पण पुरीची गाडी एकदा निघून गेली ना खांबाच्या पलीकडं जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागायचं नाही बापाला अभिमान वाटला पाहिजे काय माझ्या राणीनं करिअर केलं काय माझा, माझा पठ्ठ्या जन्माला आला काय माझ्या पुरीनं कर्तृत्व करून दाखवलं हे तुमच्या आईबापाला सांगता यावं अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी स्वतःला झोकून द्या हे आयुष्य परत कधीच मिळणार नाही मला माहीत नाही पुढचा जन्मबिन्म काय आहे नाही पण जे काही आयुष्य आहे ना दाबात जगायचं आपल्या आपल्या मस्तीत अपल जगायचं तुकोबर आहे जायला निघाले आणि कोणी विचारलं काय मिळालं तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुकाराम महाराज म्हटले काय मिळालं मला माहीत नाही पण कौतुक वाटे झाली या वेचाचे जगाला काय वाटतंय आम्हाला माहीत नाही पण आम्ही जे जगलो आमच्या आमच्या जगण्याचं मात्र आम्हाला कौतुक वाटतं आहे आपल्या आपल्या जगण्याचं आपल्याला कौतुक वाटावं इतकं सुंदर आयुष्य तुम्ही जगाल अशी अपेक्षा व्यक्त करतो